एका घनदाट जंगलात अनेक प्राणी आनंदाने राहायचे. तिथे ससा आणि कासवही राहायचे. एकदा सशाला त्याच्या जोरात धावण्याचा खूप गर्व झाला. मग तो कासवाला म्हणाला, मी बघ किती जोरात पळतो, तू माझ्या एवढा जोरात धावू शकशील का? तू माझ्याशी शर्यत लावशील का? मग त्यांचे दोघांचे शर्यत लावण्याचे ठरले. ससा कासवाला म्हणाला, चल आपण शर्यत लावूया, पाहूया कोण जिंकते ते. असे म्हणून ससा जोराजोरात जोराजोरात धावू लागला. कासव मात्र बिचारा आपला हळूहळू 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 चालू लागला. धावून धावून दमल्यानंतर सशाला एक गाजराचे शेत दिसले. तेथे तो गाजर खाऊन झोपी गेला. त्याला वाटला कासव काही इतक्यात येणार नाही, म्हणून तो निवांत झोपला. कासवाने सशाला झोपलेले पाहिले, पण तो काही थांबला नाही. तो मात्र हळूहळू चालतच राहिला. कासवाला जिंकताना पाहून ससा खडबडून जागा झाला आणि धावू लागला. तो खूप धावला, धावत धावत पाहिला, पण काही उपयोग झाला नाही. तोपर्यंत कासव जिंकले होते. यातून काय शिकलो बरं आपण? गर्वाचे घर खाली. म्हणून कुठल्याही गोष्टीत आपण निपुण असल्यास तिचा गर्व आपण करता कामा नये, हे नेहमी आपण लक्षात ठेवले पाहिजे आणि दुसऱ्याला कमीही समजू नये.